नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला मोबाईलशी संबंधित टॉप 5 secret code सांगणार आहे, जे की मोबाईलच्या सुरक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे असतात. तर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पहिला कोड पाहूया, *#07#. यावरून तुमचं मोबाईलचं रेडिएशन लेवल किती आहे. आपल्या मोबाईलची रेडिएशन लेवल 1.6 वॅट पर केजीपेक्षा कमी असावी. तर माझ्या मोबाईलची लेवल आहे हेड SAR 0.89, म्हणजे it's okay. तर आपण नेक्स्ट कोड पाहूया, *#0*#. तर यावरून तुम्हाला मोबाईलचे तुमचे सर्व मोबाईलची कंडिशन कशी आहे, मोबाईल चांगला काम करताय का नाही, ती स्क्रीन टच वगैरे सगळ्या गोष्टी, सेन्सार, रिसिव्हर तुम्हाला चेक करता येईल. तुम्हाला एखादा मोबाईल घ्यायचा असेल तर तुम्ही हा नंबर दाबून त्याचे सगळे फंक्शन चेक करू शकता. त्यानंतर नेक्स्ट कोड पाहूया, *#62#. या सिम सिलेक्ट करा. यावरून तुम्हाला जर एक तुमच्या मोबाईलवरून कोणाला कॉल फॉरवर्डिंग होत असेल तर ते तुम्हाला समजेल आणि ती तुम्ही स्टॉप करू शकता. कोणत्या ##21# हा नंबर दाखवून तुम्ही ती कॉल फॉरवर्डिंग स्टॉप करू शकता. हे बघा. त्यानंतर लास्ट कोड आहे *#06H. यावरून तुम्हाला IMEI number भेटेल, जो की तुमचा मोबाईल हरवल्यानंतर तो उपयोगाला येईल. तर अशा प्रकारे मी तुम्हाला 5 टॉप secret code सांगितलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.